करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील काही बांधकामांना विशेष धार्मिक आणि भावनिक महत्त्व आहे. त्यामध्ये गरुड मंडपाचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. शेकडो वर्षांची महती असणारा गरुड मंडप काळाच्या ओघात कमकुवत झालाय. त्यामुळे या मंडपाच्या नूतनीकरणाचं काम देवस्थान समितीनं हाती घेतलंय. सध्या जीर्ण झालेला गरुड मंडप उतरवण्याचं काम सुरू असून आणखी चार महिन्यांनी म्हणजेच जानेवारी दोन हजार पंचवीस पासून गरुड मंडपाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं जाणार आहे.
श्री अंबाबाई मंदिरात देवीच्या समोरच असणारा गरुड मंडप वैशिष्ट्यपूर्ण आहे. चारशे वर्षाहून अधिक काळ हा गरुड मंडप दिमाखात उभा आहे. खजिन्यावरील गणपती अशी ख्याती असणाऱ्या श्री महालक्ष्मी भक्तमंडळाच्या गणेशाची प्रतिष्ठापना याच मंडपात होते. तर अक्षय तृतीये दिवशी देवीचा झुला सुद्धा या मंडपातच असतो. अनेक धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांचा साक्षीदार म्हणून या गरुड मंडपाकडं पाहिलं जातं. पण हा गरुड मंडप सध्या जीर्ण झालाय. त्याचे खांब कमकुवत झालेत. एकूणच हा गरुड मंडप धोकादायक बनल्यानं हा मंडप उतरवण्याचं काम देवस्थान समितीनं हाती घेतलंय. येत्या आठ दिवसात हा मंडप पूर्णपणे उतरवला जाणार आहे आणि या ठिकाणी दोन हजार पंचवीस सालच्या जानेवारीपासून नवीन गरुड मंडप उभारण्याचं काम हाती घेतलं जाणार आहे. सध्या मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे गरुड मंडप उतरवण्यात येतोय. उत्सव काळात मंदिरात देवी दर्शनाला येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा धोका होऊ नये यासाठी मंडप उतरवण्याचं काम वेगानं सुरू आहे. मात्र उत्सव काळात देवीची सुवर्ण पालखी मंडपातच असणाऱ्या सदरेवर विराजमान होणार आहे. देवीच्या आरतीवेळी एका विशिष्ट तालामध्ये नगारा वाजवला जातो. नगारा आणि सनईच्या मंगल सुरांनी मंदिर परिसरात चैतन्य आणि मांगल्यमय वातावरण निर्माण होतं. या नगारखान्याच्या नूतनीकरणाचं काम सुद्धा करण्यात येत असल्यानं हा नगारखाना सुद्धा उतरवण्यात येत आहे.